प्रेक्षको नमस्कार, मी atulpardeshi, आपण पाहताय aaplaawaj. राज्यात विधानसभा निवडणुकींचं वारं वाहू लागलेलं आहे. खरं तर राजकीय धुरवळ आता सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीत काय होईल, आघाडी होईल की बिघाडी होईल, महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार का, असे अनेक प्रश्न तुम्हाला आम्हाला सातत्याने पडत आहेत. नेमकं आज यावरच आपण बोलणार आहोत. पटतंय का पहा. खरं तर पटतंय का पहा हा नवीन एक भाग खास तुमच्यासाठी आपण सुरुवात केलेला आहे. पटतंय का पहा या माध्यमातून राज्यात किंवा पुणे किंवा पिंपरी चिंचवड आणि आपल्या परिसरामध्ये घडणाऱ्या सातत्याने ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतील त्यावरती बोलण्याचा आपला हा प्रयत्न असेल. सुरुवात करतोय पटतोय का पाहाला. खरं तर सुरुवातीला जर आपण आज बोलायला गेलो तर आपण बोलणार आहोत महाविकास आघाडीबद्दल. खरं तर महाविकास आघाडी ही राज्यात होणाऱ्या या विधानसभा निवडणुकांमध्ये आघाडी करेल का, हा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर एक पत्रकार म्हणून मलाही तो पडतोय. पण त्याच्या जर का आपण खोलामध्ये गेलो आणि त्याचा जर का आपण बारकाईने अभ्यास केला तर हे चित्र स्पष्ट आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी ही महाविकास आघाडी म्हणूनच लढेल आणि ती लढल्याशिवाय सध्या स्थितीला त्यांच्यासमोर पर्याय देखील नाही. राज्यात मागच्या वर्षभरामध्ये जो काही राजकीय चिखल झाला, ज्या पद्धतीने पक्षांची फोडाफोड झाली, त्यानंतर जे काही राजकीय समीकरणं बदलली, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजितदादा पवार यांचं राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुती सत्तेमध्ये आली. खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची सुरुवातीची असणारी ही युती नंतर अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशानंतर महायुतीमध्ये खरं तर तिचं रूपांतर झालं. महायुतीचं ज्या पद्धतीने सध्या राज्यामध्ये कारभार सुरू आहे, मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठी जे काही असणाऱ्या योजना असतील, अनेक वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून महायुती ही या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांना आकर्षित करीत आहे. ज्या पद्धतीने महायुतीने अनेक वेळा महाविकास आघाडीवरती कुरघोडी केलेली आहे, ज्या पद्धतीने या राज्यामध्ये महायुतीचाच कारभार कसा चांगला आहे हे दाखवण्याचं काम केलेलं आहे, त्या पद्धतीने महाविकास आघाडीला या राज्यातील आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये एकत्र लढल्याशिवाय पर्याय नाही, हे देखील आपल्याला समोर आलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये असणारा हा काँग्रेस जरी सर्वात मोठा पक्ष असला तरी एका राष्ट्रीय पक्षासोबत दोन प्रादेशिक पक्ष आहेत, ज्यामध्ये शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना. खरं तर दुसरीकडे महायुतीबरोबर म्हणजे राज्यातील जो सर्वात मोठा पक्ष किंवा देशातील सर्वात मोठा पक्ष जो राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, त्या राष्ट्रीय पक्षाबरोबर जे प्रादेशिक पक्ष आहेत ते एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस. खरं तर लोकसभा निवडणुकींचा आपण जर का निकाल किंवा चित्र पाहिलं तर जी काँग्रेस या राज्यात फक्त ज्या काँग्रेसचा एकच खासदार होता त्या काँग्रेसने चांगला या ठिकाणी परफॉर्मन्स करत 13 खासदार या ठिकाणी त्यांचे निवडून आलेले आहेत. जी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांची आहे त्यांनी फक्त 10 जागा लढवल्या आणि त्यांचे देखील या ठिकाणी 8 खासदार निवडून आलेले आहेत. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची असणारी शिवसेना यांचे देखील 9 खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. असं असताना आत्ताचं जर का संख्याबळ आपण पाहिलं तर या महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त आमदार कोणत्या पक्षाचे हा सगळा समोर आपलं समीकरण आहे, सर्वे समोर येत आहे. महाविकास आघाडी सत्तेतील असं सर्वेतून समोर येत आहे. पण जर महाविकास आघाडी एकत्र लढली तरच हे शक्य आहे, हे देखील आपल्याला नाकारून चालणार नाही. काही जागांचा तिढा महाविकास आघाडीमध्ये निश्चित आहे आणि तो असणार देखील आहे, परंतु तो तिढा अगदी टोकाला न नेता महाविकास आघाडी राज्यात होऊ घातलेल्या आगामी विधानसभा निवडणुका ह्या एकत्र लढण्यातच शहाणपण दाखवेल, यात मात्र कुठलीही शंका नाही. तर दुसरीकडे आपण जर का महायुतीमध्ये पाहिलं तर महायुतीमध्ये रोज सातत्याने मिठाचा खडा पडणारे अनेक विधान आपल्याला समोर येताना दिसत आहे. युती म्हणून ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या राज्यात कारभार करत होती, काम करत होती, तोपर्यंत सुरळीत चाललं होतं असं अनेक जाणकार म्हणतायत. परंतु ज्यानंतर भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांच्या समवेत अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस ही देखील सहभागी झाली आणि युतीचं रूपांतर ज्यावेळेला महायुतीमध्ये झाले तर या संपूर्ण घटनाक्रमाचा जो काही फटका हा महायुतीला राज्यात नुकत्याच ज्या काही लोकसभा निवडणुका संपूर्ण देशभरामध्ये झाल्या आणि राज्यातलं जे काही चित्र समोर आलं, जे काही निकाल समोर आले, त्यामध्ये कुठेतरी हा फटका भाजपाला आणि या महायुतीला पडल्याचं समोर आलं. खरं तर तेव्हापासूनच काहीतरी खतखत समोर येते आणि अजितदादा पवारांना का घेतलं गेलं, त्यांना महायुतीचा पुढचा भाग हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण नाही ठेवला पाहिजे, असाही सूर संघाचा देखील काही वेळेला समोर आला, हे देखील आपण माध्यमातून पाहिलं. भारतीय जनता पार्टीमधले असणारे काही बडे नेते असतील, काही कार्यकर्ते असतील, काही पदाधिकारी असतील, यांनी देखील अनेक ठिकाणी अजितदादा पवार यांच्या येण्याने भाजपचं नुकसान झालं किंवा युतीचं नुकसान झालं अशी जाहीरपणे भूमिका घेतल्याचंही आपण माध्यमांच्या माध्यमातून. तर आत्ता आपण जर का ज्या घडामोडी घडतायत, म्हणजे अगदी 2 दिवसांआधी जे मंत्री आहेत, जे आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत यांनी जे विधान केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेजारी बसल्यानंतर एक सत्तेत आहोत तर शेजारी बसतोय, परंतु जेव्हा उठून जातो त्यानंतर मात्र आम्हाला उलट्या होतात, आम्हाला मळमळ होते, अशा पद्धतीचं विधान तानाजी सावंत यांनी केलेलं आहे. सातत्याने कुठेतरी महायुतीमध्ये हा मिठाचा खडा पडतोय यावरून कुठेतरी गडबड वाटते की एकीकडे महाविकास आघाडीला आगामी राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुका एकत्र लढल्याशिवाय पर्याय नाही जर का त्यांना महायुतीला थांबवायचं असेल तर दुसरीकडे मात्र महायुतीमध्ये रोजची होत असलेली धुसफूस पाहता कुठेतरी एक पत्रकार म्हणून, एक राजकीय विश्लेषक म्हणून जो निष्कर्ष समोर येतोय ते स्पष्टपणे जाणवतोय की महायुतीमध्ये असणारा जो घटक आहे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा, तो कुठेतरी नाराज आहे. त्यांच्या पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांचा जो सूर येतोय की आपण राज्यात होणारी ही विधानसभा निवडणूक महायुतीमध्ये न लढता आपण एकट्याने लढावी किंवा इतर अजून कुठला पर्याय काही समोर येतोय का, हे देखील तपासणं गरजेचं असल्याचं बोलल्या जात आहे. जर अशी परिस्थिती निर्माण झाली आणि या राज्यात महायुती जर का वेगळी लढली किंबहुना अजितदादा पवार जर का स्वतंत्र त्यांचा पक्ष दुसरा काही पर्याय घेऊन सोबत लढले तर काय परिस्थिती असेल हे आपण पुढच्या भागात बोलणार आहोत. पण सध्या स्थितीला आजचा जो आपला विषय आहे पटतोय का पहा, यातून मला तुम्हाला जो संदेश द्यायचा होता, जी चर्चा करायची होती, जे तुमच्यासमोर मांडायचं होतं तो एवढाच होता की आगामी राज्यामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीला एकत्र लढल्याशिवाय पर्याय नाही आणि किंबहुना कितीही त्यांची काही जागांसाठी ओढाताण झाली तरी देखील तो तिढा खूप पुढे न वाढवता महाविकास आघाडी ही एकत्रपणेच लढेल असं स्पष्ट दिसतंय. तर दुसरीकडे आपल्या हातातून सत्ता जाताना आज जरी महायुतीला दिसते, कारण जे सर्वे समोर येत आहेत आणि अशात लोकसभा निवडणुकांमध्ये जो काही त्यांना फटका बसलेला आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करता आणि सध्या स्थितीला महायुतीमध्ये जो मिठाचा खडा पडतोय त्याचा विचार करता कुठेतरी ज्या पद्धतीने धुसफूस सुरू आहे त्या पद्धतीने महायुतीमध्ये देखील कुठेतरी तिढा निर्माण होऊ शकतो आणि महायुती ही महायुती न राहता यातून काहीतरी अजितदादा पवार बाहेर पडतील म्हणा किंवा एकनाथ शिंदे म्हणा किंवा भाजप काही वेगळा निर्णय घेतोय का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक पत्रकार म्हणून मी जरी तुमच्यासमोर हे माझं राजकीय विश्लेषण मांडत असलो तरी तुम्हाला काय वाटतंय तुम्ही व्यक्त व्हा. तुम्ही जर का आम्हाला यूट्यूबवर पाहत असाल तर त्या ठिकाणी तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून निश्चितच नोंदवा. त्या ठिकाणी तुम्ही आपला आवाजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, काही तुमच्या सूचना असतील तर त्या देखील त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करा. याचबरोबर तुम्ही जर का आपला आवाजला फेसबुकवर पाहत असाल तर त्या ठिकाणी आपला आवाजला फॉलो करा, त्या ठिकाणी तुमच्या कमेंट आणि त्या ठिकाणी त्याला लाईक करा. असेच वेगवेगळ्या राज्यातले असणारे किंवा आपल्या शहरातले असणारे विषय घेऊन पटतंय का पहा या माध्यमातून मी तुमच्यासमोर येणार आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.